नमस्कार, मी विलास आव्हाड. आपण पाहताय AV9 Express. मित्रांनो, ईव्हीएमचा रोना किंवा ईव्हीएमचा बहाणा करून ज्या पद्धतीनं देशामध्ये 7 वर्षापासून मोदी सरकार आणि विशेष करून नरेंद्र मोदींना बदनाम करण्याचं एक षडयंत्र या देशामध्ये काही लोकांनी जे जाणीवपूर्वक आखलं आणि काही प्रमाणामध्ये हे लोक यामध्ये सक्सेससुद्धा होताना आपण बघतोय. खरं तर 2014पर्यंत असं काही कुणी ईव्हीएम हॅक करेल किंवा ईव्हीएम कुणी ट्रॅम्प करून किंवा त्याच्यामध्ये काही गडबड करून असं काही कुणी बोलत नव्हतं, कारण ईव्हीएम काय नरेंद्र मोदींनी आणलं नाही. 2014चं जे काही जनरल इलेक्शन आहे, पहिल्यांदा जेव्हा नरेंद्र मोदी पंतप्रधान झाले तेव्हाची निवडणूकसुद्धा ईव्हीएमवर झाली आणि नरेंद्र मोदी काय तेव्हा पंतप्रधान नव्हते. खरं तर देशामध्ये केंद्र सरकार काँग्रेसचं होतं आणि इतर बऱ्याच राज्यांमध्ये सुद्धा काँग्रेसचं आणि या सगळ्या आज जे काही इंडी आघाडीतील जे काही घटक पक्ष आहे यांची सरकार आपण बघत होतो. आणि मग 2014ला जेव्हा नरेंद्र मोदींना जी एक प्रचंड अशी लाट निर्माण झाली आणि लोकांनी मोठ्या प्रमाणात मोदींना भरघोस मतांनी या देशाचं पंतप्रधान केलं आणि कधी नव्हे जे काही बहुमताचं सरकार जे इंदिरा गांधींच्या नंतर किंवा राजीव गांधी जेव्हा सहानुभूतीची जी काही लाट आली त्याच्यानंतर पूर्ण बहुमताचं सरकार हे नरेंद्र मोदींचं 2014मध्ये आलं आणि तोपर्यंतसुद्धा ईव्हीएमचा रोना नव्हता. पण जेव्हा 2017मध्ये उत्तर प्रदेशची निवडणूक झाली, समाजवादीचं सरकार होतं आणि नरेंद्र मोदींनी अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये प्रचार केला. भारतीय जनता पार्टीला इथं चांगलं यश मिळालं आणि 403 जागा असलेल्या उत्तर प्रदेश विधानसभेमध्ये भारतीय जनता पार्टीला 325 जागा निवडून आल्या. तेव्हा पहिल्यांदा बसपा प्रमुख मायावतींनी ईव्हीएमचा रोना सुरू केला आणि बोंब मारली की असं असं झालंय, ईव्हीएमचा टॅम्परिंग झाली, ईव्हीएममध्ये छेडाछाड झाली, नाहीतर भारतीय जनता पार्टीचा इथं काय विषय होता. कारण बसपाला त्यावेळेस अक्षरशः 11 आमदार फक्त उत्तर प्रदेशमध्ये निवडून आले आणि समाजवादीचे काहीतरी फक्त 40-45 आमदार निवडून आले आणि मोठ्या प्रमाणामध्ये या प्रादेशिक पक्षांची उत्तर प्रदेशामध्ये हार झाली आणि 7-8 काहीतरी काँग्रेसचे आमदार निवडून आले होते. अशी वाईट परिस्थिती या सर्व लोकांची झाली होती. मग आता 2017च्या पण अगोदर 2015मध्ये थोड्या थोड्या प्रमाणामध्ये ज्यावेळेस अण्णा हजारेंचं आंदोलन, मग ह्या केजरीवालांचा राजकीय जन्म, केजरीवालांनी सुरुवातीच्या काळामध्ये काँग्रेसचंच पाठिंबा घेऊन मुख्यमंत्री झाले. मग ते 50-55 दिवसामध्ये त्यांनी राजीनामा दिला. नंतर त्याच्यानंतर ते परत निवडणुकीमध्ये सामोरे गेले आणि सारखं प्रचारामध्ये बोंब मारत होते की भारतीय जनता पार्टी केंद्रामध्ये सत्तेत आहे, ईव्हीएममध्ये गडबड करू शकते, ईव्हीएममध्ये जर गडबड झाली तर मग आपलं काही खरं नाही, असं नाही तसं नाही. आणि दिल्लीमध्ये 70 विधानसभा दिल्लीमध्ये, आणि त्यावेळेस खरं तर ईव्हीएमला शिव्या देऊन देऊन अरविंद केजरीवाल थकले नाही आणि निकाल जेव्हा लागला की 70 विधानसभापैकी 67 आमदार केजरीवालांचे निवडून आले. तेव्हा ते जे निवडणूक आयुक्त होते खान म्हणून, त्यांनी ट्विट करून म्हटलं होतं की कमीत कमी अरविंद केजरीवालांनी जी प्रचारामध्ये बोंब मारत होती की हे ईव्हीएम हॅक होईल, दुनिया होईल, आता तरी बोंबला किंवा आता तरी बोंबलून सांगा की ईव्हीएम हॅक नाही झालेलं.
आमची सत्ता आली म्हणजे काही झालेलं नाही, पण अरविंद केजरीवालांनी सत्ता मिळाली पण ईव्हीएमवर जो काही शक केला होता त्याचा निर्वाळासुद्धा केला नाही. इतकं हे राजकारणी निर्लज्ज असतात. आणि राहुल गांधी झालं किंवा राहुल गांधींची अख्खी पार्टी झालं, आता कुठला होमवर्क करायचा नाही, अभ्यास करायचा नाही, काही करायचं नाही. नरेंद्र मोदींना शिव्या घालायच्या, रोज शिव्या द्यायच्या, भारतीय जनता पार्टीला द्यायच्या किंवा या संस्थांना द्यायच्या. अक्षरशः निवडणूक आयोग झालं, ईडी झालं, सीबीआय झालं, सुप्रीम कोर्टाला सुद्धा शिव्या देण्याचा कार्यक्रम या सगळ्या इंडी आघाडीतील घटक दल करत असतात. आता खरं तर या लोकांना नरेंद्र मोदींना हरवायचे, पण हरवण्यासाठी तुम्ही अभ्यास केला पाहिजे, त्याच्यासाठी तुम्ही गृहपाठ केला पाहिजे. नुसतं एकत्र येऊन आणि एकमेकांच्या हातात हात घालून नरेंद्र मोदींना हरवणं इतकं सोपं नाही. तुम्ही फोटो किती काढले, कसे काढले, हातात हात घालून काढले की काय काढले, पण जेव्हा तुम्ही पायात पाय घालून एकमेकांना पाडण्याचा प्रयत्न करतात तेव्हा नरेंद्र मोदी कधीच हरणार नाही. आता नरेंद्र मोदींचा अभ्यास हा सातत्याने चालू असतो. 2024चं ही निवडणूक अजून दुसराच टप्पा संपलाय, तिसरा टप्पा संपायचा आहे, पण नरेंद्र मोदी 2029ची गोष्ट बोलतात, ते 2047 पर्यंत विकसित भारताची संकल्पना मांडतात ते. आणि विशेष म्हणजे 2029मध्ये ते परत पंतप्रधान होतील याचं ते नियोजन त्यांचं 5 वर्ष अगोदर असतं. तुम्हाला परीक्षा आली आणि रात्री अभ्यास करायचा आहे, सकाळी पेपर लिहायचा आहे, असे मार्क पडत नाही. कमीत कमी त्याच्यासाठी वर्ष 2 वर्ष तयारी केली पाहिजे. काही गोष्टी करताना ज्या गोष्टी करायच्या आहेत त्याच्यावर कॉन्क्रीट असं काम केलं पाहिजे. पण विरोधी पक्षाकडून कुठलंही काम होताना दिसत नाही. विरोधी पक्ष सातत्याने फक्त नरेंद्र मोदींना शिव्या, नरेंद्र मोदींना हरवायचंय. ईव्हीएमच्या विरोधात अनेक याचिका सुप्रीम कोर्टामध्ये लोकांनी केल्या आणि त्यावर सुप्रीम कोर्टाने आता 2-3 दिवसापूर्वी जो काही निकाल दिलाय स्पष्टपणे आणि ऐतिहासिक असा निकाल दिलाय का ईव्हीएममध्ये कुठल्याही प्रकारची गडबड झालेली नाही, तशी होऊ शकत नाही. आणि इथून पुढे जो काही तुम्ही विचार करतात की बॅलेट पेपरवर मतदान होईल, याची अपेक्षा सुद्धा आता करू नका. आता युग कुठं चाललंय, जग कुठं चाललंय, लोक चंद्रावर चालले, चांद्रयान आपण भारत सोडतोय, आपण परत जुन्या जमान्यामध्ये जाण्याची अपेक्षाच करू नका. त्या बाबतीत कुठलीही याचिका सुप्रीम कोर्ट आता स्वीकारणार नाही. ज्या वेळेस याचिका दाखल होईल त्याच वेळेस ती फेटाळण्यात येईल. सगळ्याच्या सगळ्या मागण्या या बकवास मागण्या आणि ईव्हीएमच्या बाबतीत ज्या पद्धतीनं सरकारला आणि या संस्थांना बदनाम करण्यात आलं, या देशाची बदनामी होत असते, एका देशाच्या पंतप्रधानांची बदनामी होत असते, या लोकांना याचं काही नाही. आपल्या पक्षामध्ये आता जान नाही राहिली, आपण मतं आणू शकत नाही अशी परिस्थिती निर्माण झाली. पण फक्त ईव्हीएममुळं आम्ही हरलो, आम्ही नरेंद्र मोदींनी ईव्हीएम हॅक केलं म्हणून हरलो. तुम्हाला लोक मतं देत नाही, लोक तुम्हाला जागोजागी लाथाळतात, पण यांनी सांगायचं नाही आम्हाला मोदींमुळं आम्ही हरलो, ईव्हीएममुळं हरलो. या अशा प्रकारचे रडगाणे आपण सातत्याने ऐकत आलोय. आता इथून पुढे ऐकण्याची गरज येणार नाही. ते
आरजेडी कांग्रेस के इंडी गठबंधन को ना देश के संविधान की परवाह है और ना ही लोकतंत्र की परवाह है. ये वो लोग हैं जिन्होंने दशकों तक बैलेट पेपर के बहाने लोगों का, गरीबों का अधिकार छीना. पोलिंग बूथ लूट लिए जाते थे, बैलेट पेपर लूट लिए जाते थे. बिहार के लोग साक्षी हैं कि कैसे आरजेडी कांग्रेस के शासन में चुनावों में मतदान पत्र, बैलेट पेपर लूटे जाते थे.
इतना ही नहीं, गरीबों को तो वोट डालने के लिए घर से बाहर भी नहीं निकलने दिया जाता था। मेरे दलित भाई बहन, मेरे पिछड़े भाई बहन, उनको तो डंडे के चोट पे घर के बाहर निकलना मना कर दिया जाता था। अब जब गरीबों को, देश के ईमानदार मतदाता को ईवीएम की ताकत मिली है, तो ये जो चुनाव के दिन लूट चलाते थे, वोट हड़प करने के खेल खेलते थे, इन लोगों से बर्दाश्त नहीं हो रहा था। अभी भी वो परेशान है और इसलिए उनका दिन रात यही काम रहता है, कैसे भी करके ईवीएम हटना चाहिए, ये बटन दबाने वाला खेल बंद होना चाहिए। यही उनका खेल चल रहा है। इंडी गठबंधन के हर नेता ने ईवीएम को लेकर जनता के मन में संदेह पैदा करने का पाप किया है। लेकिन आज देश के लोकतंत्र की ताकत देखिए, बाबा साहब आंबेडकर के संविधान की ताकत देखिए। आज सुप्रीम कोर्ट ने अभी 1-2 घंटे पहले ही मतपेटियों को लूटने का इरादा रखने वालों को ऐसा गहरा झटका दिया है, ऐसा गहरा झटका दिया है कि उनके सारे सपने चूर चूर हो गए हैं। आज उच्च न्यायालय ने, सुप्रीम कोर्ट ने साफ साफ कह दिया है कि बैलेट पेपर वाला पुराना दौर वापस लौट करके नहीं आएगा। आज जब पूरी दुनिया भारत के लोकतंत्र की, भारत की चुनाव प्रक्रिया की, भारत के चुनावों में टेक्नोलॉजी के उपयोग की वाहवाही करती है, तारीफ करती है, तब ये लोग अपने निजी स्वार्थ के लिए बदनीयत से ईवीएम को बदनाम करने पर लगे पड़े थे. इन्होंने लोकतंत्र के साथ लगातार विश्वासघात करने की कोशिश की है, लेकिन आज इन्हीं लोगों को देश की सर्वोच्च अदालत ने, सुप्रीम कोर्ट ने ऐसा करारा तमाचा मारा है, ऐसा करारा तमाचा मारा है, ये अब मुंह ऊंची करके देख नहीं पाएंगे जी.
नरेंद्र मोदींनी ज्या प्रकारे सुप्रीम कोर्टाने ऐतिहासिक निकाल दिला, मोदींनी जो काही हमला या लोकांवर केलाय. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.